अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे पन्नास रुपये, एकतीसशे पन्नास रुपये, बत्तीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस, तीन हजार पन्नास रुपये झाले गुरुजी. साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीस, एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीस, साडे एकतीसशे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, साडे बत्तीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे पन्नास रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, अरे बोला, तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये डबल एच, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये डबल एच, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये, तेहतीसशे पन्नास रुपये, चौतीसशे रुपये, रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डबल.